लोकांच्या अगदी छोट्या अपेक्षा असतात, त्यांच्या गावचा रस्ता, त्यांच्या गावातनं तालुक्याला येणारा रस्ता, जिल्ह्याला येणारा रस्ता हा चांगला असावा, तेवढी वाहतूक जी आहे ती सुरळीत पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, काही कुठल्याही सीझनमध्ये बारमाही वाहतूक त्या रस्त्यावरनं चांगली राहावी. तर या अपेक्षा सुद्धा आपल्याला पूर्ण करायला लागणार आहे. थोडं आपल्याला म्हणजे जागरूकता आपल्यामध्ये अधिकाऱ्यांनी पण ठेवली पाहिजे किंवा लोकांची तक्रार आली की ती वेळेत सोडवली गेली पाहिजे. ती तक्रार म्हणजे काम जर एक सहा सात वर्षानंतर झालं तर ते काम झालेल्याची मजा लोकांना येत नाही. तुम्ही ताबडतोब त्यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये एक पंधरा वीस दिवस महिन्याच्या आत जर ती तक्रार निपटून टाकली तर लोक तुमच्यावर, विभागावर खुश होतात किंवा आमच्या.
सर्व बांधकाम विभागासाठी मनापासून शुभेच्छा देते, अभिनंदन देते. आणि सर, हा बांधकाम विभाग खरोखर म्हणजे आम्हाला आनंद वाटतोय की आज राज्याचे मंत्री महोदय हा लातूरमधनं हा कार्यक्रम उद्घाटनाचा आपला करत आहेत आणि खूप चांगल्या रीतीने शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये जितकं टार्गेट दिलंय त्याच्याही पुढे जाऊन चांगल्या रीतीने काम या ठिकाणी पार पाडलं आहे. महिला वर्ग सुद्धा लातूरमध्ये आता भरपूर मोठ्या प्रमाणावर अधिकारी आणि कर्मचारी आहेत आणि यावेळेसच्या डीपीसी मध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे स्वच्छतागृह आणि बेसिक गोष्टींवर हा भर राहणार आहे. त्याबद्दल म्हणजे कार्यक्षमतेमध्ये वाढ, कार्यक्षमतेसाठी बांधिलकी आणि जिल्ह्याचा सर्वंकष विकास, मला वाटतं हाच अक्षय तृतीयेच्या दृष्टीने केलेला संकल्प आहे.